आणि घंटी नक्की वाजवा.
आज खऱ्या अर्थानं जर आज बघायला गेलो तर सबंध महाराष्ट्रभर पखवाज हे नाव घेतलं की फक्त दोनच चेहरे डोळ्यासमोर येतात, ते म्हणजे एक भरत महाराज आणि दुसरे आमचे शत्रुघ्न महाराज. कारण गंमत अशी आहे, आजपर्यंत पखवाजाला संप्रदायाच्या दृष्टीनं फार एवढं काय फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं, भले ते भजन असेल, संगीत भजन असेल अथवा कीर्तन असेल. पण या घराण्याने, पठाडे बंधूंनी आज खऱ्या अर्थानं पखवाजसुद्धा एक अविभाज्य घटक आहे वारकरी संप्रदायाचा, हे आपल्या मेहनतीतून त्यांनी ते सिद्ध करून दाखवलं आहे. आणि विशेष म्हणजे आम्हा सगळ्या कीर्तनकार मंडळीला, महेश महाराज हरवणे असतील, रोहिदास महाराज असतील, आमच्या सगळ्या जवान युवा कीर्तनकाराला सचिन महाराज ढोले, हे सगळे आमचे महाराज मंडळींचे अगदी क्लोज मित्र आहेत. आणि या नात्यानं ज्या वेळेला ही बंधू दोन्ही ही पखवाज वाजवायला असतात किंवा आमचे विठ्ठल महाराज जेव्हा पखवाज वाजवायला असतात त्यावेळेला आमची सुद्धा कीर्तनकाराची ऊर्जा म्हणजे ती तिसऱ्या ताळावर असते. म्हणजे सामान्य पखवाज वादक आणि एक विशेष पखवाज वादक याच्यातला जो फरक असतो तो आम्हाला नक्की कीर्तन करत असताना आम्हाला तो जाणवतो. ज्या वेळेला आमच्यासारखे गायक कीर्तनकार मंडळी आम्ही परफॉर्मन्स करत असतो त्यावेळेला मात्र यांच्या बोटाची जादू आमच्यासारख्या सुद्धा कीर्तनकाराला एक वेगळीच ऊर्जा आणि प्रेरणा देत असते. मला तर असं वाटतं हे बंधू आहेत ना, हे पखवाज वाजवणारे जे मंडळी आहेत, भरत महाराज, विठ्ठल महाराज, आमचे शत्रुघ्न महाराज, हे मंडळी म्हणजे मला असं वाटतं की स्पेशल भगवान परमात्म्याने स्वर्गातले हे गंधर्व खाली पाठवून दिलेले आहेत. आणि आज खऱ्या अर्थानं इथे ज्यांचा यांचा पखवाज जेव्हा या वारीमध्ये वाजवत असतो त्यावेळेला मला असं वाटतं की ज्ञानोबाराय सुद्धा तिथे पालखीमध्ये डोलत असतील तो पखवाज ऐकून.
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.